माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शिवराज्याभिषेक दिनी माळशिरस तालुक्यातील आठशे युवकांनी किल्ले रायगड येथे जाऊन शिवरायांना अभिवादन केले. शिवप्रसाद उद्योग समूह दहिगाव तालुका माळशिरस यांच्यातर्फे किल्ले रायगड वारीसाठी नातेपुतेमधून सोळा बसगाड्या रवाना करण्यात आल्या होत्या. वारीचा प्रारंभ प्रमुख पाहुणे अकलूजचे पोलीस उपअधीक्षक नारायण शिरगावकर, नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे, संयोजक शिवप्रसाद उद्योग समूहाचे अध्यक्ष शरद मोरे व माजी जिल्हा परिषद सदस्य ऋतुराज शरद मोरे यांच्या हस्ते झाला. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार संयोजक शरद मोरे व वैभव मोरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रमेश मोरे, अश्विनी मोरे, तेजस मोरे, सुशांत पाटील, माऊली देशमुख, गणेश सोनवले, सुहास देशमुख, अभिजित भिसे, दिलीप सोरटे, अण्णा चिकणे, तुषार निकम तसेच इतर कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. युवकांसाठी सोळा बसगाड्या सात कारमधून माळशिरस तालुक्यातील छप्पन गावांतील सुमारे आठशे युवक किल्ले रायगड येथे शिवराभिषेक सोहळ्याला उपस्थित होते. संयोजकांनी युवकांनी एकच वेळा नाश्ता, दोन वेळचे जेवण, टी शर्ट, रेनकोट आदी सुविधा उपलब्ध करून दिला. या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळवला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.